पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
सर्वप्रथम तर सर्व भुसावळवासियांना मी गुरु शिष्यांची जयंतीच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभकामना देतो आणि आमच्या सर्व आयोजकांनी एक वेगळा आगळा एक आगळा वेगळा विचार करून एक वेगळा कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला किंवा आम्ही विचार असा केला की महापुरुषांची, महात्मा ज्योतिबा फुलेंची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जी आहे ती नाचू नाचू न बनवता वाचू वाचू बनवून केली पाहिजे. आणि सर्वांना मी हेच आवाहन करतो की महापुरुषांची जी जयंती आहे ती वाचून वाचून बनवली पाहिजे आणि त्यांचे विचार डोक्यात घेऊन बनवली पाहिजे. आमच्या टीमनं पण आणि आमच्या MOH कामगार मित्र परिवार यांच्या सहकार्याने आमच्या आयोजकांनी, आमच्या सर्व आयोजकांनी ही जयंती वेगळ्या प्रकारे साजरी करण्या करण्याचा प्रयत्न केला आहे आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार लोकांमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि आम्ही आशा करतो की ते लोकांना आवडलं असेल. आणि माझे दोन शब्द मी इथंच समजव संपवतो.
महात्मा ज्योतिबा फुले सर्वांनाच माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महात्मा ज्योतिबा फुले यांना आपल्या प्रेरणास्थानी ठेवून त्यांनी कार्य केलेले आहे. सर्वीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. आम्ही असा विचार केला आयोजकांनी मिळून की सर्वजण आंबेडकरांची जयंती तर मनवतात, आम्ही त्यांच्या गुरूंची जयंती मनवू आणि आमचा हा प्रयत्न यशस्वी झाला असं आम्हाला वाटतंय. आणि त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही चौदा एप्रिलला आम्ही धूमधामने असेच बनवायचा आम्ही प्रयत्न करू.
त्या विद्युत लोकोशेडमध्ये एक खूप उत्तम अशा जयंती उत्सव महात्मा ज्योतिबांचा साजरा करण्यात आला आणि आमची जी टीम होती ए बी सी युनियन विशेष म्हणून आणि रेल कामगार सर्व पूर्ण आमच्या एमओचे त्यांच्या संयुक्त विद्यमाने खूप चांगला असा आगळा वेगळा कार्यक्रम जे मी माझ्या उभ्या आयुष्यात तीस वर्षात कधीच बघितलं नाही असा एकपात्री कार्यक्रम या ठिकाणी सादर करून खूप चांगला मेसेज या ठिकाणी कुमार ऐरेजींतर्फे देण्यात आलं. मी त्यांचा व आमच्या पूर्ण शेठ परिवाराचा खूप खूप आभारी आहे की लोकांना खरं जयंती कशी साजरी करायची ते आज रिपीट झाला, पुनरावृत्ती झाली की आपल्या महापुरुषांनी काय सांगितलेलं आहे आणि आपण काय करतोय. त्या माध्यमाने आज खूप खूप आभार व्यक्त करतो सर्वांचा की एक चांगला मेसेज या ठिकाणी आमच्या कर्म कामगार बंधूंना या ठिकाणी देण्यात आला आणि याचा खूप फायदा आम्हाला रोजच्या आपल्या दैनंदिन वर्गात जीवनात होईल. मी फार फार धन्यवाद व्यक्त करतो. I B N सेवनचा विशेष धन्यवाद व्यक्त करतो. विशाल भाऊंचा या ठिकाणी पूर्ण चांगल्यापैकी त्यांनी कव्हरेज केलं. धन्यवाद.
सर्वांना सी आर ए बी सी युनियनच्या पूर्ण टीमतर्फे अ, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक अ, शुभेच्छा. मित्रांनो, जसं आपल्या सर्वांना माहिती आहे की आज अ, सामाजिक क्रांतीचे जनक महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आहे. तेच उद्देश साधून Central Railway All Backward Classes Employees युनियनने सलग दुसऱ्या अ, वर्षी, तर मागच्या वर्षापासून आम्ही ही जयंती साजरी करायला सुरुवात केली, तर हा सलग दुसरा अ, वर्ष आहे आणि ती सक्सेसफुली आज आम्ही इथं साजरी केली. अ, त्या प्रित्यर्थ आज इथं महात्मा ज्योतिबा अ, फुले यांच्या अ, जयंतीनिमित्त एक पात्री नाटक अ, कुमारजींनी सादर केलं, ज्यांना आम्ही इथं पुण्यावरनं आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी जे एक पात्री नाटक इथं सादर केलं, त्या नाटकाच्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा अ, फुलेंचे विचार आमच्या भुसावळकरांच्या समोर त्यांनी मांडले आणि हे सर्वांना आवडलेले आहे. आणि ह्या जयंतीनिमित्त आणि ह्या कार्यक्रमानिमित्त C R A B C union नेहमीच अ, आपल्या भुसावळकरांच्या सेवेमध्ये हजर आहे. भुसावळ डिव्हिजनमध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही अशाच पद्धतीचे कार्यक्रम घेऊ आणि समाज जीवनामध्ये सामाजिक कार्य रुजवण्यासाठी लोकांना प्रेरित करू.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. रुकना अब नहीं, झुकना अब नहीं, इतिहास कर नया. शेर सा निकल, सारे रुख बदल, दिखला जोश नया. साथ चलो, साथ है बुद्ध की राहें, डट के चलो, मंजिलें खोले बाहें. साथ चलो, साथ है बुद्ध की राहें, डट के चलो, मंजिलें खोले बाहें. जय भीम क्रांति का नारा है, जय भीम दुनिया में न्यारा है, जय भीम सबका सहारा है, जय भीम जान से भी प्यारा है, जय भीम क्रांति का नारा है, जय भीम दुनिया में न्यारा है, जय भीम सबका सहारा है.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत.
भाषण देई.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाहीची सर, त्यात लोकशाहीची सर. हिंदच्या डोईवर,
D J Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
आज उगवला, आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, आज उगवला समतेचा दिसदारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी, त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. कुणी नाही केलं भलं माय, मग दिल्लीचा दालन फुलव माय. कुणी नाही केलं भलं माय, मग दिल्लीचा दालन फुलव माय.
गाजतया जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. मन माझं गेलंय आनंदून, अग मन माझं गेलंय आनंदून, माझा भीम जात पाहून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
भीमाची जयंती आली, साऱ्या जगात चर्चा झाली. आला अंगात नाचाया जोश, घरा घरात भीम जल्लोष. लय रुबाब खास निळ्या झेंड्याचा बॉस भर चौकात आमचीच हवा. लय रुबाब खास निळ्या झेंड्याचा बॉस भर चौकात आमचीच हवा. अय भावा माझा जय भीम घ्यावा अय भावा, माझा जय भीम घ्यावा अय भावा, माझा जय भीम घ्यावा अय भावा, माझा जय भीम घ्यावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.